उद्या दिनांक सात जानेवारी रोजी राज्याचे मुख्यमंत्री हे विविध सामाजिक कामांच्या लोकार्पण व भूमिपूजनासाठी कर्जत शहरामध्ये दाखल होणार आहेत. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या कार्यक्रमाची रूपरेषा ही पुढीलप्रमाणे असणार आहे. प्रथम एकनाथजी शिंदे यांच्या हस्ते महाराष्ट्राचे भूषण आदरणीय तीर्थरूप नानासाहेब धर्माधिकारी यांच्या प्रवेशद्वाराजवळ होणार आहे. त्यानंतर मुख्यमंत्र्यांच्या हस्ते या प्रवेशद्वाराचं लोकार्पण पार पाडण्यात येणार आहे. यानंतर डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रवेशद्वार ते प्रति आळंदी पंढरपूर येथपर्यंत पायी दिंडी सोहळ्याचं आयोजन करण्यामध्ये आलेलं आहे. प्रति आळंदी येथे पोचल्यानंतर श्री विठ्ठलाच्या बावन्न फूट उंच अशा भव्यदिव्य मूर्तीचं पूजन करून श्री विठ्ठलाच्या मूर्तीचं लोकार्पण हे मुख्यमंत्र्यांच्या हस्ते करण्यात येईल. सात जानेवारी रोजी कर्जत शहरात होत असलेल्या या भव्यदिव्य कार्यक्रमाची रूपरेषा ही जनतेपर्यंत पोहोचावी यासाठी काल दिनांक पाच जानेवारी रोजी कर्जत खालापूर मतदारसंघाचे शिवसेनेचे विद्यमान आमदार श्री महेंद्र शेठ थोरवे यांनी पत्रकार परिषद बोलावून सर्व पत्रकारांना या संपूर्ण कार्यक्रमाची रूपरेषा समजावून सांगितली.
परंतु येत्या सात तारखेची कर्जतच्या पोलीस ग्राउंडवर होणारी सभा जी आहे ही सभा न भूतो न भविष्यती अशी सभा कर्जतच्या पोलीस ग्राउंडवर होईल याचा मला पूर्णपणे आत्मविश्वास आहे. आणि त्यामुळे त्या सभेच्या टायमामध्ये कदाचित त्या ठिकाणी वेळ मिळणार नाही, कारण आपण त्या सभेला जे आमचे वारकरी संप्रदायाचे असणारे कर्जत असेल, खालापूर असेल, जे संत सज्जन आहेत ज्यांनी आतापर्यंत वारकरी संप्रदायाचा संपूर्ण प्रचार प्रसार केलेला आहे, या साऱ्यांना आपण त्या ठिकाणी सन्मानित करणार आहोत. आणि त्यांच्या प्रत्येक धर्मशाळेला आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशनच्या माध्यमातून जवळजवळ अकरा धर्मशाळा आहेत किंवा अकरा ज्या दिंड्या जाणाऱ्या आहेत प्रमुख, मग ते राणे महाराजांची दिंडी असेल, रामदास महाराजांची असेल, लांबे महाराजांची असेल, मांडे महाराजांची असेल, जाधव महाराजांची असेल, देशमुख महाराजांची असेल, या आमचे आदिवासी वाघुले महाराज आहेत त्यांचे असेल, त्याच्यानंतर आमचे उमऱ्याचे आपले एरंबुवांचे असेल, या सगळ्या दिंड्या ज्या आहेत आळंदी पंढरपूरला जाणाऱ्या या साऱ्या दिंड्या एकत्रपणे या ठिकाणी येणार आहेत. आणि या साऱ्या दिंड्यांच्या साक्षीनेच या ठिकाणी या विठ्ठल मूर्तीचा ऐतिहासिक लोकार्पण सोहळा त्या ठिकाणी संपन्न होणार आहे. आणि म्हणून आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशनच्या माध्यमातून जवळजवळ बत्तीस लाख रुपयाचा निधी आपण त्यांना चेक स्वरूपामध्ये प्रत्येकाला त्या ठिकाणी त्या प्रत्येक धर्मशाळेला मदत म्हणून आपण त्या ठिकाणी देणार आहोत.